हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. गणपती विसर्जनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे गणपती बाप्पांचा अकरावा दिवस आणि आज आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. झालेली आहे व्हिडिओला सुरुवात सकाळी सकाळीच आणि झालंय माझं सर्व काम सकाळचं आणि बनत आहे इथे नाश्ता पोह्यांचा आणि हे गणपती बाप्पाचा प्रसाद. इथे हैदराबादची स्पेशालिटी पुलिहोरा. पुलिहोरा कसं बनवतात मी आज दाखवणार आहे तुम्हाला. आणि दिवसभर आज थोडंफार जे काही होईल आमचं विसर्जन वगैरे सगळं शूट करणार आहेत. हे अजय आता उठून बसलंय आणि हे बी आत्ताच उठलंय. आणि इकडे चालली आहे पूजाची देवपूजा.
पूजाची पूजा.
देवपूजा देवपूजा म्हणले. सगळेजण आटपा लवकर लवकर, उशीर होईल. सकाळची देवपूजा आणि गणपती बाप्पांची पूजा आणि सगळं झालं. मग मी तुम्हाला बोलले होते रेसिपी पूर्ण दाखवणार, मग पण मला अचानकच चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं आणि डोळ्यापुढे अंधार यायला लागला, म्हणून मग मी थोडंसं झोपले आणि त्यावेळं मग उशीर होईल म्हणून पूजानेच स हे हा प्रसाद बनवलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली नाही. तर ह्याला पुलिवरा म्हणतात. त्याच्यामध्ये चणे भिजवलेले आहेत आणि भात शिजवून घेऊन, पांढरा भात शिजवून मग त्याच्यामध्ये सुक्या लाल मिरच्यांची फोडणी आणि आंबट चिंचेचं आंबट वगैरे घालून आणि पांढरा भात मिक्स करून असा हा पुलिवरा बनवला जातो. तोच हा इकडे हैदराबादला जास्त प्रमाणात हेच प्रसाद बनवला जातो आणि आम्ही पण थोडा जास्त बनवला होता, कारण बिल्डिंगमध्ये पण सगळ्यांना द्यायचा होता प्रसाद, म्हणून सगळ्यांना व्हायसारखं आम्ही थोडा जास्त बनवलेला होता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही प्रसाद वगैरे बनवला, आरती वगैरे झाली आमची आणि मग त्याच्यानंतर वेळ भरपूर होता, कारण आमच्या घराकडेच नदी आहे आणि आम्हाला विसर्जनाला जवळच होतं, म्हणून थोडं मुलं डान्स वगैरे करत थोडा एन्जॉय करून, शेवटचा दिवस आहे म्हणून आणि सगळं एन्जॉय वगैरे करत होते. पण इतके अकरा दिवस सकाळ संध्याकाळ आरती वगैरे करून बाप्पांची सेवा करून ह्या वर्षी ना आमच्या बाप्पांचं विसर्जन झालेलं असं आहे ना, तर ते आम्हाला अजिबात आवडलेलं नाही. आज आपण हा व्हिडिओ बनवते तर शेवटचा तो विसर्जनाचा क्षण बघताच डोळ्यात पाणी येते, कारण ना असं त्यांनी वरतून असा फेकलाय ना गणपती बाप्पांना, तो अजिबात आवडला नाही.
सर्वांगी सुंदर कंठी गळते माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित तुझो चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे ललित मुक्त शोभत उभरा, झुंझुनती नूपुरे चरणी घालूया.
चंदनाची
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पार्वती फुलांच्या माळा, भक्तीचे उधळण चितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमाळ गळा.
तिच्या
तिला तिकडे राहावं.
जय देव जय देव जय शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू
जय देव जय शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू.
गुड्डी
व्याघ्रांबर फणिवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन हरिजन सुखकारी.
कोणती जॉब कोणती
सत्कार जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या
जय देव जय देव माई वल्लभ
वल्लभा भावेश
पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे उरकटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य
भैया
जय
तिसरती, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या पावे जीवलगा.
वल्लभा
जय देव जय देव रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तगण येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती.
पप्पा बाजूला या.
हरिदया होती केशवा श्री नामदेव भावे.
चार्जिंग लावायला रे.
आंटी हा एर्राटा में म्हणतो. आम्ही पहिले शिवरामपल्लीत राहत होतो बघ, तर ते एक आंटी एर्राटा में येदी म्हणत होती मला. लालबाई, ते लालबाई कुठे
का म्हणणार?
घरी आहे ना.
घरी हा.
पाया पडलो का हो?
मी पडाले मम्मी ते तुझं ब्लॉगच्या चक्करमध्ये.
अजय, ये पहन ले फिर कुर्ता.
त्याला मध्ये ठेव बेटा. ठीक आहे.
नाही, छान दिसलं ते कॅज्युअल.
हम्म, अच्छा दिख रहा.
तू मध्ये ठेव.
ए देवा, असं पडायचं.
ये कब लिया रे?
उठक बैठक करले पण
उठक
भैया काय
पाय परायला घेणार
बैठक कर आता.
पडायला
रे
आम्हा उठक बैठक करते, दहा कर दहा.
करा डाल एक टेन विन करा बरोबर. हा
कर रे कर.
सगळे पडलो पाया.
चलो स्टार्ट.
सगळे करावं.
हा आम्ही करतो, तुम्ही
तू तू पहिले कर.
दहा कर दहा.
करा पहिले.
दहा उठक बैठक कर.
ऐ अरे पाय.
त्यांना कधी जिंदगीत पायाच वाकून पडत नाही.
त्याला वाकलं झाला.
कसं पडू करू सांग.
नारळ फोडून ना खाली पडलं.
सांग कसं करू करतो.
अमर.
नारियल फोड पहिले.
कसं करायचं ना ते सरबत.
पूर्ण बसून करायचं आहे का उगा एवढा असं?
हा, मग बसूनच करायचं. ते तसं कोणी नाही, बसून उठाय बैठाय पाहते.
हं. थांब. असं पकडव का असं पकडव?
जसं जमेल तसं करा.
ते कॅमेरा चाललाय बाहेर.
तर चलू दे आणि ते ते बी बघताय.
हो.
सगळे करा तर म्हणजे.
दे ग्लास दे.
हा.
हा, आमचे अकरा दिवस आम्ही तुमची सेवा केलो. कसं करून घेतलं करून घ्या. काहीतर गलती गिलती झाली तर माफ करा.
खालीच पाणी वकळ निघाले.
हम्म, प्या. फिल्टर आहे का? नाही पितो.
हाताला लावायचं.
लागणार ते पकडलं. दे पाणी दे. पिऊ शकतो ना?
थोडं हे लावा कुंकू त्याच्यावरती.
हम्म. गणपती तर येऊ दे. उगाचच काढालीस त्याच्यामध्ये ना टू के ना ना फोर के ना.
पहना दो तो पहन लेगा, नीचे नहीं पहनता वो। अगर उसको डायपर भी पहनाऊंगी ना घर जाके, मम्मा पैंट निकालो, डायपर निकालो,
कळस.
दोनों के उसको पहनाओ, उसको बोलो बाबू नहीं निकालना, उसको समझा दो कि ऐसा नहीं करना ऐसा, वो समझ जाता है। ये नहीं है, ये अति मस्ती
हे खालचे देव आहेत ना,
हम्म.
खोर है, छोटा है इसलिए।
हे देव बी आणि काही यांनी बी बसलेलेच आहेत की.
हाँ,
हे काय बोलतो मराठी भाषेत?
हम्म.
छोटे वैसे ही रहते हैं।
हम्म.
मेरे को लगा
नहीं, ये छोटा है, वो बड़ा है। हाँ, उसका फेस भी छोटा है, छोटा सा है, डेलिकेट सा है वो। बाबू, बाल गणेश कहाँ है? कहाँ है? आंखों से बता रहा हूँ वो ऐसे।
पंखा लावत होता.
हाँ, बाल गणेश जा रहे हैं स्कूल ऑलरेडी।
अर्धे झालं.
स्कूल जा रहे इतना जल्दी जा रहे.
हाँ, प्ले ग्रुप, हाँ, ढाई साल।
कौन सा स्कूल?
किड्सी।
पीजी में
हाँ, गली में जाकर है, एंथनी स्कूल की गली में जाकर है। हाँ,
इधर.
जाते रोते नहीं.
रोते।
तू एक स्टोरी काढलंस?
<laughs> इथे मी आणि पूजा सगळेजण डान्स ट्राय करत आहोत, चिक्क मोत्याची माळ. पण आम्हाला कोणाला डान्स येतच नाही, पण तरी सगळेजण असंच टाइमपास म्हणून अं, करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि गाणं पण मी छोट्या आवाजात लावला होता, पण कॉपीराईट येतोय त्याला, म्हणून पूर्ण म्यूट केलेला आहे. आणि <laughs> हे बघा, हे आम्ही दोघी पण केलेलो आहे. मला मी मला तर अजिबातच डान्स येत नाही, मी कधीच डान्स केलेला नाही, हे पहिल्यांदाच मी करत आहे. घरात आहे म्हणून एन्जॉय आपला तेवढाच. पण ह्या रीलला मला बरेच व्ह्यू आले, तीस हजार व्ह्यू मला ह्या मा-, आमच्या सासूसुनाच्या रील शॉर्टला आलेले आहेत. आणि असा आम्ही दिवसभर कोण कसा ज्याला जसा जमेल तसा डान्स करत दिवसभर एन्जॉय केलेला आहे. तर
हा. आडवं कर, आडवं.
चंपकलाल डान्स मार रे.
आडवं नाही चंपकलाल,
ते बाबुराव आहे, ते आडवं.
चंपकलाल गड़ा है देख, जयंतीलाल गड़ा ये वाला.
ते जे चाचाजी आहे ना तारक मेहतामध्ये तसं.
त्यांचं कोणचं करणार असे?
हा, आम्हालाच माहित नाही.
होय अजय.
अरे तात्या बघ. आता.
इथे आता अजय चंपक चाचाचा रोल करणार आहे. ते त्याला ना कॉमेडी करण्याचा, ॲक्टिंग करण्याचा लहानपणापासूनच खूप वेळ आहे आणि आवड पण आहे. पण असाच घरामध्ये सगळ्यांना तो हसवत असतो. तर फक्तच त्याचे चंपक चाचाचे ॲक्टिंग करून त्याचा डान्स करतोय आणि सगळ्यांना हसवतोय. <laughs> तर असा हा दिव मस्ती, खूप मस्ती करतो आणि सगळ्यांना हसवण्याचा प्रयत्न करतो. पण त्या चंपक चाचाचा डान्स बघून तर सगळ्यांनाच खूपच हसायला येत होतं. आणि हा बघा हुबेहूब तशीच ॲक्टिंग तो चंपक चाचाची करतो आणि बरेच असे आहेत कॅरेक्टर तो करतो आणि सगळ्यांना हसवतो. असा पण एक कॅरेक्टर सगळ्यांच्या घरात असायलाच हवा. सगळे फोनमध्ये बिझी बघा आता, सगळे सगळे टोटल. हे रील घालायला भारी आहे माझ्यासाठी. जेवढे आहेत सगळ्याच्या हातात फोन.
हम्म.
झाले खेळून डान्स करून सगळे दमल्यात, आता सगळे फोन घेऊन बसल्यात. हां, एनर्जी ड्रिंक पाहिजे म्हणून आता चहा बनवलेलो.
ते माझा एक बी गाणं रिपोर्ट करतो.
आता सगळ्याला चहा ओतलं का, चहा पिऊन आणि जरा एनर्जी येते मग आमचे साहेब. आता आम्ही चाललेलो आहे विसर्जनाला. आता वाजलेत रात्रीचे साडेसात वाजलेत आणि आम्ही चाललेलो आहोत. तर आता तुम्हाला माहीतच असेल हा क्षण खूप भावूक करणारा आहे, कारण बाप्पा इतके सुंदर या वर्षीचे आमच्या घरी आलेले होते की त्यांचं विसर्जन करायला कोणालाच आवडत नव्हतं. सग अजय तर खूप वेळा बोलला, मम्मी आपण बाप्पाचं विसर्जन करायला नको, आपण ठेव विचार कर, ठेवू ठेवूया घरीच ठेवूया. पण इतके मोठे पण गणपती बाप्पा आपण वर्षभर घरात ठेवत ठेवू शकत नाही. पूर्वी मुलं लहान होते तेव्हा आम्ही छोटे गणपती बाप्पा आणायचो, तेव्हा वर्षभर ते आमच्या घरी राहायचे. दरवर्षी आमच्याकडे दोन गणपती बसायचे. पण आता मुलं मोठे झाल्यापासून खूप मोठे गणपती आणतायत, त्याच्यामुळे आम्ही आता घरात वर्षभर गणपती बाप्पा ठेवू शकत नाही.
म्हणून शेवटी त्यांचं विसर्जन आम्हाला करावं लागलं, नाहीतर <laughs> परंतु ना खूपच हा क्षण भावूक करणारा आहे. आपण बाप्पांना विसर्जनात कराय करते वेळेस इतकं दहा अकरा दिवस आपण त्यांना सतत बघत असतो ना की बाप्पांना परत विसर्जन करायचं अजिबात आवडत नाही. पण पण शेवटी विसर्जन तर करायलाच पाहिजे. तर त्याच्यामुळे मग चाललेलो आहोत विसर्जनाला. आणि आमच्या साहेब व्हिडिओ कॉल लावून त्यांच्या आईला, भावाला, सगळ्यांना दाखवतायत की आम्ही बाप्पाला घेऊन चाललेलो आहोत म्हणून. आणि तर सगळं ठीक होतं, दिवसभर छानच होतं सगळं, एन्जॉय पण केलो, डान्स पण केला, सगळं केलं आणि बाप्पांची शेवटची आरती पण केली, सगळं केलं. परंतु ना जेव्हा तो लास्ट क्षणी जेव्हा बाप्पांना त्यांनी असा वरतून फेकलेला आहे ना, तो आम्हाला एकदम असा धक्का लागल्यासारखाच झालं. कारण विसर्जन आम्ही किती वर्षापासून आता गणपती बसवत आहोत, पण असा विसर्जन कधीच झालेला नाही. छान असं पाण्यामध्ये तीन वेळा डुबकी मारून आणि मग बाप्पांचं विसर्जन करतात. पण ह्या वेळेला ह्या लोकांनी असा केलेला आहे ना, तो आम्हाला अजिबात आवडला नाही. काल रात्री हा व्हिडिओ एडिट करताना पण मला खूपच वाईट वाटत होतं. तर चला असो, आता जशी गणपती बाप्पांची इच्छा तसंच होतं शेवटी. पण आम्हाला जसं होईल तसं आम्ही मनोभावे बाप्पांची अकरा दिवस सेवा केलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडलेला असेल तर सगळ्यांनी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ऑल ऑप्शनवर क्लिक करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघा बाप्पांचा विसर्जन.
गणपती बाप्पा उडून घे.
मोरया. घेतले आता.
जय. नाही ते पूजा असं कर. करा आरती का.
पडते का म्हणलं खाली. एक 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 एक.
मोरया मोरया. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची.
दिखते गणपती बाप्पा.
लक्ष्मीच्या माळा.
उनका काम है ना, वो क्या कर सकते.
फेक नको मन रे भाई.
अरे अरे.
अच्छे से डालो भैया प्लीज.
तीन बार अरे.